तेच तेच खाऊन कंटाळा आला आहे, काहीतरी वेगळं पाहिजे आहे, तर आपण बनवूया मसाला भाकरी, तेही चाट मसाला वरून टाकून. अगदी सोपी पद्धत आणि घरी जे अवेलेबल आहे तेच साहित्य आपल्याला वापरायचं आहे. जर अशा रेसिपी पाहिजे असतील तर तुम्हाला शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर वरून आपण किती छान लोणी घालून घेतले बघा, म्हणजे घरचेच पदार्थ वापरले आणि अगदी छान street food झाले हे. आता मी भाकरी बनवून घेते. माझ्याकडे तांदूळाची पिठी आहे, मस्तपैकी मळून घेते मी. छान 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 मळायचं म्हणजे मऊसूत भाकरी आणि टम्म फुगलेली होती. पीठ मळायला कच्चं करायचं नाही, जास्त मळायचं पीठ म्हणजे भाकरी खूप छान होती. माझं पीठ मळून झालं आहे. अगदी एका भाकरीचा गोळा करून घेते मी आणि भाकरी थापून घेते. आता मी एकच भाकरी बनवून दाखवणार आहे तुम्हाला आणि तेवढं स्टफिंग करून छान बनवून दाखवते. भाकरी थापटून घ्यायची आपण, खाली पीठ लावायचं, थोडंसं वर घ्यायचं आणि थापटायला सुरुवात करायची. अगदी छान भाकरी होतात तांदळाच्या, फक्त प्रॅक्टिस असलं पाहिजे. मधला हात पोकळ ठेवायचा आणि पुढच्या बोटानेच भाकरी अशी थापत जायची आपल्याला, म्हणजे भाकरी खूप छान होते. भाकरी पूर्ण थापून झाली की एका हाताने काठ पूर्ण बारीक करून घ्यायची. तवा हाय फ्लेमवर गरम करायला ठेवायचा अगोदरच. आता तवा आपला तापलेला आहे. एखाद्या मिनिटाने आपण परत त्याला वरून पाणी लावून घ्यायचं, ज्या बाजूला पीठ होतं त्या बाजूला, आणि भाकरी आपली परतून घ्यायची आहे. तर आता आपली भाकरी परतून घेते मी. थोडीशी 5 मिनिटांनी शेकून झाली की तव्या गॅस शेगडीवर आपल्याला टम्म फुगवून घ्यायची आहे. अगदी मस्त फुगली पाहिजे तरच आपल्याला त्याच्यात आत स्टफिंग घालता येईल. तर भाकरी आपली छान फुगलेली आहे. थोडीशी गार झाली की आपण स्टफिंग तयार करूया. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालते मी. तर त्याच्यात आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि शेंगदाणा तेल आहे माझ्याकडे, गोडे तेल, ते मी घालते म्हणजे चव खूप अप्रतिम होते. थोडंसं लिंबू रस घालायचा आणि हाताने मस्त अगदी चुरून घ्यायचं, म्हणजे मसाले हे मस्त लागतात. आता भाकरीला आपण दोन पदर आहेत ते काढून घ्यायचे, सोडवून घ्यायची भाकरी, म्हणजे वरचा पापुद्रा वेगळा झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण भाकरी मस्त करून घ्यायची. छान अगदी असं सोडवून घ्या हळूहळू, म्हणजे भाकरी अशी रिकामी होईल, दोन्हीकडे पापुद्रा वेगळा होतो. आता याला आपण लोणी लावून घेऊयात. अगदी लोणी भाकरी पूर्वीच्या काळी खायची लोकांना सवय होती, चटणी मीठ लोणी असं लावायचे आणि खायचे. तर आपण लोणी काय विसरायचं नाही, लोणी तर आपल्याला लावायचंच आहे. लोण्यामुळे भाकरी अप्रतिम लागते, घरचंच लोणी आहे. आता वरून हा मसाला लावून घ्यायचा, अगदी सर्वत्र पसरून घ्यायचा आणि त्याच्यावर थोडासा चाट मसाला भुरभुरायचा, म्हणजे चव अजून जरा वाढते. आणि त्याच्यावर वरून परत एकदा लोणी लावून घ्यायचं. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त लावा, मी खाली पण लावले म्हणून वरून थोडंसं कमी घेते.